स्टार प्रवाहावरील थोडं तुझं थोडं माझं या मालिकेतील अभिनेत्री Manasi घाटेने नुकतीच एका गंभीर आजारावर मात केली. या आजारपणाबद्दल तिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली. तर आजारपणावर मात करून मानसी पुन्हा एकदा मालिकेच्या सेटवर शूटिंगसाठी परतली. मानसीने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत लिहिलंय की या सगळ्याची सुरुवात इथून झाली. सतत अंगावर सूज आणि हिमोग्लोबिन कमी होतं. पेट स्कॅन्स, वॉटर टॅपिंग, एंडोस्कॉपीज आणि बरंच काही. रोज स्वतःला मॉनिटर करणं आणि खूप साऱ्या गोळ्या घेणं. अखेर 3 महिन्यांच्या आरामानंतर मी पुन्हा एकदा कामाला सुरुवात करणार होते. मनात थोडी भीती होतीच. मी इतका वेळ शूट करू शकेन का, मला झेपेल का, असा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. पण स्वामींची कृपा आणि माझ्या प्रोड्युसर, दिग्दर्शक, सहकलाकार, माझं कुटुंब आणि मित्रपरिवार सर्वांच्या भक्कम आधारामुळे आणि त्यांच्या विश्वासामुळे आज मी उभी राहू शकले. आपल्यावर प्रेम करणारे इतके लोक आपल्या आजूबाजूला आहेत हे पाहून मन पुन्हा पुन्हा भरून येतंय. माझी आई, दादा, वहिनी, माझा नवरा आणि बाकीचे नातलग सगळ्यांनीच मला खूप धीर दिला. हे माझे सहकलाकार नसून माझं दुसरं कुटुंबच आहे. रोज फोन करून तब्येतीची विचारपूस करणं आणि या आजारातून मला लवकरात लवकर बाहेर पडता यावं यासाठी सगळेच आपापल्या परीने प्रयत्न करत होते. आपल्या पडत्या काळात आपले जवळचे आणि आपली जोडलेली माणसं हेच आपल्या मदतीला धावून येतात. स्वामींचा आशीर्वाद आणि माझ्या सर्व जवळच्या लोकांच्या सकारात्मक ऊर्जेमुळे मी आज हा दिवस पाहू शकते. तुमची लाडकी छाया एका नव्या रूपात असंच भरभरून प्रेम करत राहा, असं म्हणत मानसीने सर्वांचे मनापासून आभार मानलेत. त्याचबरोबर एकाच या जन्मी जणू फिरुनी नवे जन्मले मी. Thanks a lot माझ्या सगळ्या सपोर्ट सिस्टीमला. खरंच मी काय बोलू कळत नाहीये. आभार मानून परकं नाही करायचंय कोणाला, पण आजवर आयुष्यात आलेल्या अनेक अडचणींवर मात करून आज मी तुमच्यासोबत परत त्याच जोमाने उभी आहे. ते फक्त तुम्ही सगळे माझ्या पाठीशी स्वामींच्या रूपात उभे आहात म्हणूनच, असं व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये तिने लिहिलंय. दरम्यान मालिकेत मानसी छाया ही भूमिका साकारते. मालिकेतील मानसीची भूमिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.